जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे मारुती सुझुकी CELERIO दोन हजार पंचवीस व्ही एक्स I या मॉडेलची अपडेट किमतीविषयी माहिती पाहणार आहे. जर तुम्ही दोन हजार पंचवीसच्या एप्रिल महिन्यामध्ये ही गाडी घेण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला या गाडीवरती R T O, insurance, G S T हे सर्व टॅक्सेस किती लागतील व त्याचबरोबर या गाडीची ऑन रोड किंमत काय असेल आणि डाऊन पेमेंटविषयी माहिती पाहणार आहे. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. मित्रांनो, जर तुम्ही फॅमिलीच्या दृष्टीने गाडी घेण्याचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी ही गाडी सर्वात चांगला ऑप्शन आहे. या गाडीमध्ये तुम्हाला लो मेंटेनन्स आणि मायलेज देखील चांगला मिळून जातो. तर मित्रांनो, आता आपण या गाडीच्या ऑन रोड किमतीविषयी माहिती आणि डाऊन पेमेंटविषयी माहिती पाहूया. आपण ही किंमत पाहणार आहे ती पुणे, महाराष्ट्र या ठिकाणची आहे. प्रत्येक ठिकाणची किंमत ही वेगवेगळी असू शकते. तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा कुठली किमतीविषयी माहिती पाहिजे, आम्ही त्यावर व्हिडिओ नक्की बनवू. तर मित्रांनो, आपण गाडीची किमतीविषयी माहिती पाहूया. या गाडीची एक शोरूम किंमत आहे पाच लाख नव्याण्णव हजार पाचशे रुपये इतकी. त्यावर तुम्हाला आर टी ओ चार्जेस लागतो बावन्न हजार नऊशे साठ रुपये इतका व इन्शुरन्स लागतो एकोणतीस हजार चारशे चौतीस रुपये इतका. अदर चार्जेस लागतात दोन हजार रुपये इतके. हे सर्व टॅक्सेस आणि चार्जेस ॲड करून गाडीची ऑन रोड किंमत येते सहा लाख त्र्याऐंशी हजार आठशे चौऱ्याण्णव रुपये इतकी. तर मित्रांनो, आता आपण डाऊन पेमेंटविषयी माहिती पाहूया. आपण यामध्ये पंच्याऐंशी हजार इतके डाऊन पेमेंट करून तुम्हाला लोन अमाऊंट किती येईल व तुम्हाला महिन्याला किती ई एम I येईल हे सांगणार आहे. जर तुम्ही पंच्याऐंशी हजार इतके डाऊन पेमेंट केले तर तुमची लोन अमाऊंट येते पाच लाख अठ्ठ्याण्णव हजार आठशे चौऱ्याण्णव रुपये इतकी. यावर तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्ट लागतो नऊ पॉईंट दहा पर्सेंटेज इतका. आपण यामध्ये तीन प्लॅन पाहणार आहे, पाच वर्षासाठी, सहा वर्षासाठी, सात वर्षासाठी. जर मित्रांनो तुम्ही पाच वर्षासाठी ई एम I घेत असाल तर तुमचा महिन्याला ई एम I येतो बारा हजार चारशे एकसष्ट रुपये प्रति महिना इतका. जर तुम्ही सहा वर्षासाठी ई एम I घेत असाल तर तुमचा महिन्याला ई एम I येतो दहा हजार आठशे पंचवीस रुपये प्रति महिना इतका. जर तुम्ही सात वर्षासाठी ई एम I घेत असाल तर तुमचा महिन्याला ई एम I येतो नऊ हजार सहाशे साठ रुपये प्रति महिना इतका. मित्रांनो, पंच्याऐंशी हजार डाऊन पेमेंट केलं म्हणजे तुमचे तुम्हाला त्यासाठी तुमचा सिबिल स्कोअरसुद्धा चांगला हवा आणि पेमेंट स्लिप तुमची कमीत कमी तीस हजार एवढी पाहिजे, तर तुम्हाला पंच्याऐंशी हजार इतके डाऊन पेमेंट करता येईल.